बेडग येथे झालेल्या अपघातात शिंदेवाडी येथील पांडुरंग आनंदराव पवार वय 32 याचा जागीच मृत्यू झाला. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की शिंदे हे 12 वाजण्याच्या दरम्यान मिरजच्या दिशेने जात होते. बेडग येथून मिरजकडे जाताना बोलवाड फाट्यादरम्यान ट्रॅक्टर ट्रॉली क्रमांक MH 10 DI 414 खाली पडल्याने त्यांचा मृत्यू झाला. दुचाकीस मिरजेकडून बेडगच्या दिशेने जात असलेल्या रिक्षाने धडक दिल्याने दुचाकीस्वार ट्रॅक्टरच्या खाली पडला आहे. या ठिकाणी रस्त्याच्या कामामुळे अपघात वाढले आहेत. सध्या मिरज, बेडग, आरग, लिंगनूर, बेळंकी या रस्त्याचे हॅम योजनेतून रुंदीकरणाचे काम सुरू आहे. परंतु खुदाई केलेल्या ठिकाणी रिफ्लेक्टर किंवा रस्ता बंद असल्याचे फलक लावण्यात आले नाहीत. यामुळे रात्रीच्या वेळी अनेक जणांना बाजूपट्टी खुदाई केलेल्या खड्ड्यात पडून जखमी व्हावे लागले आहे. काही दिवसांपूर्वी एक चारचाकी घसरून अपघात घडला होता. अपघात झालेल्या ठिकाणी काही वेळापूर्वी बाजूपट्टीवर काळी माती टाकण्यात आलेली होती. तेथून कामाची वाहने हलवून 10 ते 15 मिनिटे होण्यापूर्वी अपघात घडला. पवार यांची पत्नी ही मिरज येथील एका दवाखान्यात उपचार घेत आहे. त्यांच्याकडे जात असताना त्यांचा असा दुर्दैवी अंत झाल्याने शिंदेवाडीमध्ये शोककळा पसरली होती.